श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1420व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध षष्ठी, शुक्रवार, दिनांक 15 मार्च 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ महिला विभाग, वेदांत नगर, अहमदनगर, दिनांक 1 जुलै 1990, बैठक क्रमांक 14 या दिवशी श्री परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेले आशीर्वाद यांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी आपल्या सत्संग मंडळासाठी आशीर्वाद देत आहे. आतापर्यंत मी आपल्याला अनेक आशीर्वाद दिलेले आहेत आणि आपणही ते भक्तिपूर्वक श्रवण केलेले आहेत. मी दिलेले आशीर्वाद वाया जाऊ नये यासाठी तुम्ही सर्व लोकांनी दिलेल्या आशीर्वादांचं चिंतन करावं आणि जास्तीत जास्त वागण्याचा प्रयत्न करावा. गुरुवाक्य हे शिष्यांना अत्यंत महत्त्वाचं असतं. गुरुवाक्य म्हटलं की आपल्या हातनं त्याची अजिबात हेळसांड होता कामा नये किंवा त्या वाक्याकडे दुर्लक्ष होता कामा नये. गुरुचरित्राच्या एका अध्यायामध्ये एका ठिकाणी एक वाक्य आहे, गुरुवाक्य मजकारण माते न करी निर्वाण, वेचीन आता माझा प्राण, गुरु निरोपे करीन मी. हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे आणि या वाक्याप्रमाणेच आपलं आचरण असलं पाहिजे. म्हणजे आपण जी गुरुसेवा करीत आहोत, गुरुसेवा करण्याचं व्रत घेतलं आहे, ते पार पाडता येईल आणि यातूनच गुरुकृपा संपादन होईल. तुमच्यासारख्याला धर्म पाळणं अगदी शक्य आहे. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करणं हे धर्माचं एक लक्षण आहे आणि जे आपल्याला मार्गदर्शन केलं असेल त्याप्रमाणे आचरण करणं हेही धर्माचे लक्षण आहे. धर्मो रक्षति रक्षितः यतो धर्मः ततो जयाः. जो धर्माचे रक्षण करतो त्याचं धर्मरक्षण करतो. याचा अर्थ असा की जो धर्मरक्षण करतो तो बुद्धीने, ज्ञानाने, धनाने, आरोग्याने सर्वच गोष्टीत उत्तम राहतो. धर्म रक्षण करतो त्याचा अर्थ असा, पण आपण मात्र धर्म विसरायचा नाही, एवढीच आपण काळजी घ्यायची.
आपल्या अंतःकरणामध्ये ईश्वराविषयी एक नितांत भाव असणं ही महत्वाची गोष्ट आहे. कित्येक वेळा काही अशा घटना घडतात की त्या आपल्या मनाविरुद्ध असतात किंवा आपल्याला इच्छित पाहिजे असतात, अशा होत नाहीत. हा काही ईश्वराचा दोष नाही. जसं तुम्ही घरी जर लवकर जायचं ठरवलं तर चालण्याचा वेग वाढवला पाहिजे, तेव्हा तुम्ही लवकर घरी पोहोचू शकाल. तुम्ही किती सावकाश जर जायचं ठरवलं तर वेळेवर घरी पोहोचू शकणार नाही. हा दोष काही तुमच्या पायांचा नाही, तर हा दोष आपल्या विचारांचा असतो. आपल्या मनाच्या इच्छेप्रमाणे सगळं व्हावं अशी इच्छा असेल तर कोणाची तरी शक्ती आपल्या पाठीमागे पाहिजे आणि ही शक्ती आपल्या पाठीमागे असल्याशिवाय आपण कशावरही मात करू शकणार नाही. पंगू लंघयते गिरीम याचा अर्थ हाच आहे की पांगळा सुद्धा गिरिपर्वत चढू शकतो, पण यत्कृपार्थे त्वम अहम वंदे परमानंद माधवम, त्याला कृपा पाहिजे आणि शक्ती पाहिजे. तेव्हा या गोष्टी जर करायच्या असतील तर त्याला श्रद्धेची जोड लागते आणि श्रद्धेची जोड असली म्हणजे माणसाच्या मनामध्ये निश्चय उत्पन्न होतो. आपण गुरुभक्ती करणार आहोत, आपण गुरुभक्त आहोत याची सतत आपल्या मनाला जाणीव ठेवली पाहिजे. आपलं कर्तव्य काय आहे आणि आपण करायला काय पाहिजे याची नुसती जरी जाणीव ठेवली तरी मनाच्या ठिकाणी एक प्रकारची तत्परता राहते. मनाला एक प्रकारचं सुसंस्कृत असं वळण लागतं. अशा काही घटना आहेत की आपल्या मनाला वळण लागायलाच बराच काळ लागतो. मनाची विकासाची बाजू ती बुद्धी आणि मनाचा विकार तो विकारच. तर मन विकसित कसं होईल, आपल्या ठिकाणी तत्परता कशी येईल, आपल्या ठिकाणी उत्तम प्रकारचा भाव कसा उत्पन्न होईल, या सर्वांचं मूळ कारण म्हणजे श्रद्धा आहे. तेव्हा ही श्रद्धा वाढवणं, त्याप्रमाणे आचरण करणं आणि आपल्या मनामध्ये गुरुभक्तीविषयी विशेष प्रेम असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एवढं जरी तुम्ही सांभाळलं तरी मला असं वाटतं की ईश्वर तुमच्या पाठीशी राहील. ईश्वराचं वैशिष्ट्य हे आहे, ज्याच्या मनामध्ये त्याच्याविषयी अन्यथा दुसरा भाव नाही त्याच्याच पाठीशी तो राहतो. त्याच्याच पाठीशी तो राहतो. अर्जुनाचं जर उदाहरण घेतलं तर ही सत्य घटना आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचे घोडे धूत होते आणि हे नारदाने पाहिल्यावर त्याने भगवंताला विचारलं की देवा, हे काय करतोस? त्याने असं उत्तर दिलं की तो सततच माझं ध्यान करीत असल्यामुळे त्याला हे धुवायला वेळ नाही. हे असं कुठे असतं का? तर ते म्हणाले, तर असं कर की आत्ता सध्याला अर्जुन झोपलेला आहे, तिथे त्याला जाऊन पहा.
नारद ब्रह्मर्षी होते. नारदाने पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की झोपेत सुद्धा त्याचा सोहम जप चाललेला आहे. हा सतत भगवंतांची आठवण करतो आणि मग त्याने भगवंताची क्षमा मागितली आणि सांगितलं की देवा, हे आमच्या लक्षात आलं नाही, तू करतोस ते बरोबर आहे. जर भगवंताविषयी आपल्या मनात नितांत आदर उत्पन्न झाला किंवा त्याच्याविषयी आपल्या मनात अन्यथा दुसरा कुठला भाव नसला की आपल्यावर कृपा होणार हे नक्कीच आहे. आणि कृपा होण्याचं साधनच त्यानं तुम्हाला दिलेलं आहे. आता फक्त संपादन करणं हे तुमचं काम आहे. तेव्हा या आशीर्वादावर चांगला विचार करून त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतून आलेले हे आशीर्वाद पठण त्यांच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.